नमस्कार विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण नंबर तीनचा ब, मागणीची लवचिकता, इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड या प्रकरणाला या प्रकरणाविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. प्रकरण नंबर तीनचा अ, मागणीचे विश्लेषण या प्रकरणामध्ये आपण वस्तूची किंमत आणि मागणीचा संबंध व्यस्त स्वरूपाचा असतो असा अभ्यास आपण पाठीमागच्या प्रकरणामध्ये केलेला आहे. एखाद्या वस्तूची किंमत वाढली असता मागणी किती प्रमाणात घट होते आणि वस्तूची किंमत कमी झाली असता मागणीत किती प्रमाणात वाढ होते हे आपल्याला मागणीच्या नियमावरून समजत नाही. म्हणजेच मागणीचा नियम हा वस्तूची किंमत आणि वस्तूची मागणी यातील संख्यात्मक संबंध स्पष्ट करण्यास अपुरा पडतो किंवा कमी पडतो. म्हणजेच किंमत आणि मागणीतील प्रमाणशीर बदल आपल्याला मागणीच्या नियमावरून समजत नाही. म्हणून प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी मागणीची लवचिकता ही संकल्पना प्रामुख्याने मांडलेली आहे आणि म्हणून आपल्याला या प्रकरणामध्ये मागणीच्या लवचिकतेची संकल्पना काय आहे त्याबद्दल माहिती पाहावयाची आहे. लवचिकता या शब्दाचा आणखी दुसरा एक अर्थ आहे संवेदनशीलता होय. म्हणजे लवचिकता म्हणजे संवेदनशीलता. म्हणजे मागणीची लवचिकता ही संकल्पना किंमत आणि इतर घटकातील बदलांचा मागणीतील बदलावर होणारा परिणाम दर्शविते. प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांच्या मते ज्या प्रमाणात किमतीत घट होते त्यानुसार मागणी जास्त अथवा कमी प्रमाणात वाढते. तसेच ज्या प्रमाणात किमतीत वाढ होते त्यानुसार मागणीत जास्त अथवा कमी प्रमाणात घट होते. यालाच मागणीची लवचिकता असे म्हणतात.
म्हणजेच मार्शलच्या मते मागणीची लवचिकता म्हणजे किमतीतील बदलामुळे मागणीत घडून येणाऱ्या बदलाचे प्रमाण होय, अशी प्राध्यापक मार्शल यांनी मागणीच्या लवचिकतेची व्याख्या सांगितलेली आहे. मागणीच्या लवचिकतेची आणखी एक दुसरी व्याख्या आपल्याला सांगता येते की बदलत्या किमतींना मागणीचा प्रतिसाद कसा असतो त्याचे मोजमाप करणारी संकल्पना म्हणजेच मागणीची लवचिक मागणीची लवचिकता होय. ही व्याख्या देखील अतिशय सोपी आहे. म्हणजेच मागणीची लवचिकता ही एक तांत्रिक स्वरूपाची संकल्पना असून ती किमतीतील बदलामुळे मागणीतील बदलावर होणाऱ्या परिणामांचे मापन करते. म्हणजेच किमतीतील प्रमाणशीर बदलामुळे मागणीत घडून येणाऱ्या प्रमाणशीर बदलास मागणीची लवचिकता असे म्हणतात. ही व्याख्या अतिशय सोपी आहे की किमतीतील प्रमाणशीर बदलामुळे मागणीत घडून येणाऱ्या प्रमाणशीर बदलास मागणीची लवचिकता असे म्हणतात. ही जी व्याख्या आहे ती व्याख्या अतिशय सोपी आहे आणि ती व्याख्या सहजासहजी आपल्या लक्षामध्ये राहू शकते. त्याच्या पुढे जायचं आपल्याला त्या ठिकाणी मागणीच्या लवचिकतेचे प्रामुख्याने तीन प्रकार आहेत. त्यामध्ये मागणीच्या लवचिकतेचा जो पहिला प्रकार आहे तो पहिला प्रकार आहे उत्पन्न लवचिकता. मागणीच्या लवचिकतेचा दुसरा प्रकार आहे छेदक लवचिकता आणि मागणीच्या लवचिकतेचा तिसरा जो प्रकार आहे तो आहे किंमत लवचिकता. हे प्रामुख्याने मागणीच्या लवचिकतेचे तीन प्रकार आहेत आणि हे तीनही प्रकार अतिशय सोपे सोपे असे हे मागणीच्या लवचिकतेचे प्रकार आहेत. त्यामध्ये मागणीच्या लवचिकतेचा जो पहिला प्रकार आहे तो आहे उत्पन्न लवचिकता. उत्पन्न लवचिकता म्हणजे उत्पन्नातील बदलाचा परिणाम म्हणून मागणीत घडून येणाऱ्या बदलाच्या संबंधाला उत्पन्न लवचिकता असे म्हणतात. अशी मागणीच्या उत्पन्न लवचिकतेची व्याख्या या ठिकाणी आपल्याला सांगता येते. म्हणजेच उत्पन्नाव्यतिरिक्त मागणीवर परिणाम करणारे जे अन्य घटक आहेत ते अन्य घटक स्थिर असतात असे प्रामुख्याने या ठिकाणी गृहीत धरले आहे. मागणीची उत्पन्न लवचिकता काढण्यासाठी प्रामुख्याने खालील सूत्राचा वापर केला जातो.
सूत्र आहे मागणीची उत्पन्न लवचिकता बरोबर मागणीतील सेकडा बदल भागिले उत्पन्नातील सेकडा बदल. या सूत्राचा वापर करून आपल्याला मागणीची उत्पन्न लवचिकता काढता येते. आणखी एक सूत्र आहे मागणीची उत्पन्न लवचिकता बरोबर पर्सेंटेज डेल्टा म भागिले पर्सेंटेज डेल्टा य. या सूत्राचा वापर करून देखील आपल्याला मागणीची उत्पन्न लवचिकता काढता येते. म्हणजेच इथे डेल्टा म म्हणजे मागणीतील सेकडा बदल आणि डेल्टा य म्हणजे उत्पन्नातील सेकडा बदल होय. जेव्हा वाढत्या उत्पन्नाबरोबर मागणी वाढते तेव्हा मागणीची उत्पन्न लवचिकता धन असते. तसेच घटत्या उत्पन्नाबरोबर मागणी कमी होत असेल तर मागणीची उत्पन्न लवचिकता ऋण असते. म्हणजेच मागणीची उत्पन्न लवचिकता शून्य, एकपेक्षा जास्त आणि एकपेक्षा कमीही असू शकते. सामान्यतः वस्तूबाबत मागणीची उत्पन्न लवचिकता धन असते, तर कनिष्ठ दर्जाच्या वस्तूबाबत ती प्रामुख्याने ऋण असते. अशा प्रकारे मागणीच्या लवचिकतेचा हा पहिला प्रकार आहे मागणीची उत्पन्न लवचिकता. मागणीच्या लवचिकतेचा प्रामुख्याने दुसरा प्रकार आहे मागणीची छेदक लवचिकता. हा मागणीच्या लवचिकतेचा प्रामुख्याने दुसरा प्रकार आहे. छेदक लवचिकता म्हणजे एका वस्तूच्या किमतीतील बदलाचा अन्य पर्यायी आणि पूरक वस्तूंच्या मागणीत घडून येणारा बदल म्हणजेच छेदक लवचिकता होय. म्हणजे इथे एका वस्तूच्या किमतीतील बदलाचा अन्य ज्या पर्यायी वस्तू आहेत, मग पर्यायी वस्तू चहा, कॉफी ह्या एकमेकींना पर्यायी वस्तू म्हणून ओळखल्या जातात. पूरक वस्तू गाडी आणि पेट्रोल ह्या वस्तू एकमेकींना पूरक वस्तू आहेत. म्हणजेच एका वस्तूच्या किमतीतील बदलाचा अन्य पर्यायी आणि पूरक वस्तूंच्या मागणीत घडून येणारा बदल म्हणजे छेदक लवचिकता होय. अशा प्रकारे ह्या छेदक लवचिकता काढण्यासाठी सुद्धा या ठिकाणी एक सूत्र दिलेलं आहे.
सूत्र आहे मागणीची छेदक लवचिकता बरोबर अ वस्तूच्या मागणीतील सेकडा बदल भागिले ब वस्तूच्या किमतीतील सेकडा बदल. या सूत्राचा वापर करून आपल्याला मागणीची लवचिकता मोजता येते. म्हणजेच मागणीची छेदक लवचिकता बरोबर पर्सेंटेज डेल्टा अ भागिले पर्सेंटेज डेल्टा ब. इथे डेल्टा म्हणजे बदल, अ म्हणजे मूळ वस्तू आणि ब म्हणजे दुसरी पर्यायी वस्तू होय. अशा प्रकारे मागणीची छेदक लवचिकता हा मागणीच्या लवचिकतेचा प्रामुख्याने दुसरा प्रकार आपल्याला या ठिकाणी सांगता येतो. मागणीच्या लवचिकतेचा तिसरा प्रकार आहे किंमत लवचिकता. प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांच्या मत यांच्या मते किमतीतील प्रमाणित बदलामुळे मागणीत जो प्रमाणित बदल होतो त्याला मागणीची किंमत लवचिकता असे म्हणतात. म्हणजेच किंमत लवचिकतेमध्ये फक्त किमतीतील वस्तूच्या किमतीतील प्रमाणित बदलामुळे मागणीत जो प्रमाणित बदल होतो, म्हणजे इथे वस्तूच्या मागणीवरती प्रभाव पडणारे अन्य घटक स्थिर असतात, फक्त वस्तूच्या किमतीत प्रमाणित बदल झाल्यामुळे वस्तूच्या मागणीत जो प्रमाणित बदल होतो त्याला मागणीची किंमत लवचिकता असे म्हणतात. आणि अशा प्रकारच्या ह्या किम ह्या किंमत लवचिकतेचं मोजमाप करण्यासाठी, मागणीच्या लवचिकतेचं मोजमाप करण्यासाठी देखील एका सूत्राचा वापर केला जातो. सूत्र आहे मागणीची किंमत लवचिकता बरोबर मागणीतील सेकडा बदल भागिले किमतीतील सेकडा बदल. म्हणजे सूत्ररूपाने मागणीची लवचिकता बरोबर डेल्टा म भागिले डेल्टा क. इथे डेल्टा म म्हणजे मागणीतील सेकडा बदल होय, तर डेल्टा क म्हणजे किमतीतील सेकडा बदल होय. अशा प्रकारे मागणीच्या किंमत लवचिकतेच्या या सूत्राचा वापर करून आपल्याला प्रामुख्याने मागणीची लवचिकता मोजता येते. मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रामुख्याने अनंत लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक त्यालाच आपण ताठर मागणी, एकक लवचिक मागणी, अधिक लवचिक मागणी आणि कमी लवचिक मागणी असे प्रामुख्याने मागणीच्या किंमत लवचिकतेचे पाच प्रकार पडतात. त्या प्रकारांची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.